आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. Parbhani मधून बातमी आहे. Parbhani शहरामध्ये तणाव निर्माण झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रत फेकण्यात आली. संविधानाची प्रत फेकल्यानं पुतळा परिसरामध्ये तणाव निर्माण झाला. भीम अनुयायांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि जमावाकडून रास्ता रोको करण्यात आला, तर नंदीग्राम एक्सप्रेसही रोखण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे Parbhani चे प्रतिनिधी रमेश महामुने जोडले गेलेले आहेत. रमेश, काय हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे आणि सध्याची तिथली स्थिती काय आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची पुस्तक या ठिकाणी फेकण्यात आले होते. यामुळे एकच गोंधळ निर्माण झाला होता आणि जे भीम अनुयायी आहेत हे एका हाकेमध्ये या ठिकाणी सर्व रस्त्यावर जमा झाले आणि या घटनेसंदर्भात जोरदार घोषणाबाजी सर्व सुरुवात करण्यात आली.
जी जी
आणि या ठिकाणी जर पाहिलं आपण तर पूर्णतः वाहतूक वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली दिसून येत आहे. याच पद्धतीने आता पोलीस आणि आंदोलक यांच्यामध्ये बातचीत चालू आहे.
जी
या प्रकरणी काय नेमकं ऍक्शन कार्यवाही होते हे पाहणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
आंदोलकांनी मात्र Parbhani रेल्वे स्थानकावर नंदीग्राम एक्सप्रेसही या ठिकाणी अडवण्यात आलेली होती.
हम्म
तर जागोजागी या ठिकाणी रस्त्यावर आंदोलकाच्या वतीने
रमेश, हे घडलेल्या घटनेनंतरचे पडसाद काय उमटले ते तुम्ही सांगताय, मात्र संविधानाची प्रत का फेकण्यात आली, काय त्यामागचं कारण होतं, काही त्या संदर्भात समजलंय का?
सध्या तरी अद्याप याबद्दल माहिती लागलेली नाहीये, स्पष्ट झालेली नाहीये.
जी बर
मात्र ज्यावेळेस ही संविधानाची प्रत फेकण्यात आली त्यावेळी मात्र या ठिकाणी याच दिवशी हिंदू सकल मोर्चाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं आणि मोर्चा होता.
हम्म हम्म
मात्र याचा आणि याचा अद्यापर्यंत ताळमेळ घातलेला नाहीये. मात्र संविधानाची प्रत फेकल्यामुळं भीम अनुयायी भीम अनुयायी या ठिकाणी रस्त्यावर आले होते.
हम्म जी एकच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी देतच राहा. तुर्तास धन्यवाद रमेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.